नमस्कार, माझं नाव इशिता रणजित बनकर आहे. मी संस्कृत संस्कृती संवर्धन व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेमध्ये गट क्रमांक तीनमध्ये सहभाग घेतला आहे. माझा पहिला श्लोक. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किं कुर्वत संजय. ह्या श्लोकाचा अर्थ असा की कुरुक्षेत्र या पवित्र धर्मक्षेत्रावर एकत्रित आलेल्या युद्धाची इच्छा करणाऱ्या माझ्या व पांडूच्या पुत्रांनी काय केले? माझा दुसरा श्लोक. संजय उवाच दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनः तदा आचार्य उपसंगम्य राजा वचनमब्रवीत्. पश्यैतां पाण्डुपुत्राणाम् आचार्य महतीं चमुं व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येन धीमता. या श्लोकाचा अर्थ असा की पांडूंनी पांडवांनी केलेल्या सैनिकांची व्यूहरचना पाहून दुर्योधन आचार्यांकडे गेला व म्हणाला, हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपदपुत्र यांनी कौशल्याने रचलेली ही विशाल पांडव सेना तुम्ही बघा. धन्यवाद.